छोटे मोठी मोठी इकडे काढता ना? हां, मोठी इकडे काढा, चांगले लावू मस्त, ह्याच्यात चांगले पिकतील. भरपूर काढले रे, खाली मोठे मोठे असतील.
मोठी साईज काढा.
मोठी साईज काढा. हे पण आहे मोठीच आहे हे एकदम. हे छोटे ते बघा. आता हा मोठा आहे, हा हे मोठी साईज घ्या असे. हां, ही छोटीवाली राहू द्या. राऊंड मारा, असं सर्कल करा त्या फुलांचा.
एक पूर्ण
आता सगळेच क्रिएटिव्ह बनणार. एकच
हे पण टाकायचं आहे.
काय म्हटलं, रोटरीचा की रोटरीचा ना? नाही, लोकांना उगाच काहीतरी वेगळं ऐकायला जाईल, उगाच काय वेगळंच आहे.
का पण एवढा हँडसम दिसतोय काय मी? काय व्हिडिओ का काढतोस माझे, समज ना.
हो, खरंच हँडसम दिसतोयस आज. हो, थोडासा काला दिसतोयस पण ठीक आहे. <laughs> तो गाईज, आज आहे आमचा शिमग्याचा वार. सो आमच्याकडे आहेत वड. हे बघा, चिकन वडेचे वडे मस्तपैकी. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना शुभ संध्याकाळ. सो आज आहे मी गावी आमच्या कोकणात आणि आमच्या आत्याबाई पण आले तिकडे कचरा काढतायत माहेरी आल्यावर. आमच्या घरात वरच्या घरात पालखी आले, मोठ्या घरात. सो आता जायचं आहे आम्हाला संध्याकाळी पालखीला वरती.
काढा पाहिजे होतं.
कुठं आहे? ह्यांनी काढले ना परवा चिकू.
हे बघ किती मोठं आहे ते. हे तयार झालं पूर्ण. हे बघ, हे काय इथे किती आहे बघ.
हो, पुरं भरलाय चिकू.
हे मोठं आहे ते काढायला पाहिजे होतं.
पाहिजे बघ किती चिकू आहेत ते आमच्या चिकूवर.
पण एका जागेवर बघ किती आहेत ते.
हां, सगळे चिकू होते.
हे तयारच आहेत.
हे बघ, हे इकडं वरती तर बघ किती आहेत. ऋत्यानं आमच्या काल थोडे थोडेच काढलं ना वाटतं.
हे बारकं आहे, हे लय तयार झाले.
काढले ना त्यांनी, पण कुठेतरी लपून ठेवले ना, आडीला ठेवले. कुठं आहेत ह्याच्यात? अरे गाईज, हे बघा चिकू.
हे काय?
नीट तरी लावायचे ना ते, पाडलेलं नाही ना ठेवले.
असं ठेवायला पाहिजे का?
चिकूच चिकूच आहेत, भरपूर काढले.
असं ठेवायला पाहिजे ते.
मी म्हणतो कमी काढले नसतील.
मग
हे बघा केवढे चिकू आहेत, एवढा मोठा चिकू आहे.
असं मोठं काढायला पाहिजे.
आमचे सगळे गावठी चिकू आहेत.
हे बघ. अब तयार झाल्या उद्या पिकल पिकल.
मस्त आहे.
हे असं कच्च हे दोन मीडियम करायला पाहिजे होते त्यांनी.
हा पिकल.
एक साईज, एक छोटी आणि एक म्हणजे पिकले की ते.
एक छोटे मोठी असे ठेवायला पाहिजे. सासूबाईंची मजा आहे, मस्त टेकून चाय बी पिता. हा, तुमचीच मजा हो.
आता धुवून आले.
हा बिचारा मॅडमना कामाला लावले हो. ऊन होता, ऊन लागल्याशिवाय समजेल काय? नदी नको माहिती पडाय, धुना कुठे आहे आपला माहीत नको, चारत कुठं आहे, धुना कुठं आहे, नदी कपडे कसे धुतात हे माहीत नको. आतापर्यंत वॉशिंग मशीनला धुतले मॅडमनी. हेच आहे.
लांब जाऊन हे धुवायला.
संध्याकाळ नाही माझ्या बाजूने खालती बसते मग.
पुढे टाकीवर बस, मग तुझ्या वजनानं कसा बसेल टायर?
नाही बसता तरी पण बसते.
हा
बसते.
टाकीवर बसल्यावर कशी बसेल? मागचा टायर पंक्चर आहे ना, नाही बसत.
अरे हो बाबा, काय 100 किलो वजन आहे.
टाकीवर बस. 100 किलो खायचा कमी मग.
बॉडी पाहिजे, बॉडी मजा नाही.
बॉडी कसले, पोट बघ केवढा आलाय पुढं.
काय नाही, सिक्स पॅक आहे हे बघ.
सिक्स पॅक फॅमिली पॅक आहेत ते. काय
का व्हिडिओ का काढतोय?
काय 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 देऊ तुला?
तुझ्या गाडीची चावी.
माझी गाडी कुठे आहे?
फोर व्हीलर
कुठे इथे तुला दिसते?
असेल ना, पाठी आणली असशील तू.
नाही.
का पण एवढाच हँडसम दिसतोय काय मी? काय व्हिडिओ का काढतोय माझ्या समज ना.
हो खरंच हँडसम दिसतोयस आज.
काय?
हो थोडासा काला दिसतोयस पण ठीक आहे. <laughs> तो गाईज आज आहे आमचा शिमग्याचा वार. सो आमच्याकडं आहेत वड. हे बघा चिकन वडेचे वडे मस्तपैकी. मम्मी ते होलवाडे वडे नाही बनवलेस ते?
दुपारी बनवलेले.
होलवाले वडे मला नाही भेटला एक पण तो.
तू घरी नव्हता.
आम्ही कुठे होतो? चंद्रावर? आम्ही घरी नव्हतो, मग कुठे होतो? ओ मॅडम चिकू काढायला घ्या ह्याच्यातले. सेपरेट करूया, छोटे वेगळे करू आणि मोठे वेगळे करूया, असं करू.
थांबा, असं थोडायचं नाही आधी जरा.
छोटे मोठे मोठे इकडे काढता ना? हां मोठे इकडे काढा, चांगले लावू मस्त, ह्याच्यात चांगले पिकतील. भरपूर काढले रे, खाली मोठे मोठे असतील.
मोठी साईज काढा.
मोठी साईज काढा. हे पण आहे मोठीच आहे ही. हे एकदम हे छोटे ते बघा. आता हा मोठा आहे, हा हे मोठी साईज घ्या असे. हां ही छोटीवाली राहू द्या. कडक कडकवाले वरती ठेवू, नरमवाले
नरम असेल तर जरासं बाहेर साईडला काढा. नाही हे बघा, हे बघा नरम आहे, उद्याला पिकेल.
नरम आहेत ते साईडला खाली ठेवा. हां उद्याला पिकल तो.
हा नाही ना नरम?
हा, इथून खाली आहे नरम.
हा हा मग नरम पिकेल लवकर.
तो लवकर पिकल.
हा ते साईडला काढा.
कडक आहेत ते खाली लावा.
ते चेक करायचं उद्या परवा पिकीतलं काढायचं.
पिकतील ते 2-3 दिवसात लगेच पिकतील.
पिकतील हे उद्याला, उद्याला ना.
खाताना नाके नव्हे एकदम पिकतात ना, नेमकं नेमकं नाही पिकणार, एकदम पिकतील ते.
हो
सुसर नाही तुमच्याकडं? मग काय मगरी आहेत? त्यातलीच एक मगर आली वाटतं इकडं. <laughs>
पाहून टाक दिला.
काय ग मम्मी? मम्मी म्हणजे झाले काय वडे? होतील काय आजला की मी करू?
थांब, काय नाही.
टाइम बस झाले नाही ते हे पण आता चेमतील. बस झाले ते तिकडे ठेवा.
बघा.
हे एवढे बस झाले, इकडे मोठे, हे इकडे छोटे. हे आता व्यवस्थित लावून घ्या. आई एक गोनपट आहे काय ग? आई कुठे गेली? व्यवस्थित लावा जरा. हे कसे लावलेले तसेच लावा काढून.
छोट्या खोक्यात काढायला पाहिजे.
हे बघा ह्याला ह्याला आता पॅक करू. असंच पडू दे.
अच्छा, आता बरोबर आहे, त्याला खूप लागून पिकतील ते. काय म्हटलीस आता?
आम्ही जरा टॉनिक लावा.
सो गाईज, आमची आजी म्हणते तुमच्या मॅडमला थोडं टॉनिक लावा, पण टॉनिक लावायचा काय? त्या मोरींनी सांगितले पत्री पेंट लावा.
ती खापाची पेन लावा.
खापाची पेंट,
त्या शिवले चालू आहे.
खड्याची पेंट लावायला पाहिजे, खड्याची पेंट.
खड्याची पेन लावा.
चला करा, पुढचा करा.
बरोबर, आता तू काय करू नको.
सो गाईज, आता आम्ही बनवतोय पत्रिकेची रील, इन्व्हिटेशन रील.
शांत बस ना जरा.
तुमची क्रिएटिव्हिटी लावा ना काहीतरी, डोकं एक्स्ट्रा. हा.
नाही आहे
हा हा, बंगला बनवतोय. मम्मी, तुझी क्रिएटिव्हिटी काहीतरी सांगितले जरा, म्हणजे असं काहीतरी युनिक करू शकतो असं सांग.
गणपती झाकून गेलाय.
तसंच असणार दीदी. प्रत्येक पत्रिका दिसलं पाहिजे गणपती.
हा काय करतोय?
ते दोरा आहे, ते आतमध्ये टाका ना.
पाठीच ठेव जरा, म्हणजे सगळ्या पत्रिका बसतील.
राऊंड मारा, असं सर्कल करा त्या फुलांचा.
थांब थांब.
ते नको, ते टाकायचं.
आता सगळेच क्रिएटिव्ह बनणार एकच.
हा आहे ना, आहे ना.
ए.
काय बोलत?
काय म्हटलं, रोटरीचा की रोटरीचा ना?
हो.
नाही, लोकांना उगाच काहीतरी वेगळं ऐकायला जाईल उगाच काय.
वेगळंच आहे ते.
वेगळंच आहे.
अरे सर्कल हा काय पसरवतोय?
तू इकडे टाकतोय, मी इकडे.
त्याला सर्कल वेगळा शिकवली.
सोड ना.
त्यावरती तो व्हाईट वाला नको टाकू. हे घे.
विठ्ठलाच्या पायाजवळ तो व्हाईट वाला ठेवा.
विठ्ठलाच्या
विठ्ठल झाकून जाईल बाळा.
नाही.
छोटी आहे ना.
नाही.
हो, मीटिंग मध्ये यायचंय.
रुक्माई तिकडे ओरडते.
तिला बघा.
हो.
फॅन बंद कर फॅन.
बंद कर दादा.
नाही एवढं.
चांगलं वाटतं.
अरे तिथे हे विठ्ठल रखुमाईची मूर्ती ठेवायची.
दिसेल का त्याच्यावर?
दिसेल.
येलो वरतीच ठेवा पाहिजे होतं खरं तर.
हा, दिसेल ते.
हा.
हा, मग ठेवतो खाली ठेव, बघा बसतोय का.
बघा बघ.
बस असा उभाच ठेव. हा, असा ठेव बघ.
पसरव ना त्याला, थांब एक मिनिट.
आता सगळे क्रिएटर्स बनणार ना.
हा, उसका बुंदा खोल.
हा, उसका उसका बुंदा खोल.
वाटते बघू दे ना.
तू हे काय करतोयस बाळा? विठ्ठलाची मूर्ती उभी ठेवायची आहे.
उभी ठेवायची.
हा.
व्हिडिओ काढणार ना तू वरनं.
ठेवा, उभी ठेवा.
आणि कुठे हो, तो इथे ना.
त्याला रोटरी मधलं बेदखल केला पाहिजे.
चला, झाला, उचला सगळा. हो, चला घ्या, उचला ते सगळं कचरा उचला.
आम्ही टॉर्च वाले. ज्यांनी केलंय क्रिएटिव्हिटी त्यांनी उचला.
तुम्ही उचला.
हम्म. हे उचला.
हे उचला.
हे वहिनी काय करताय? लावणार आहे की देणार आहे?
हे परत द्यायचं ते.
अच्छा, म्हणजे मागाशी मला लावायला आणलेलं आहे.
नाही.
मोरपीस नव्हते ना, मग त्यांनी अचानक आणून दिले. मी म्हणलं कुठून आणले ते मला लेट कळलं असं का केलं.
छान.